शिवसेना उपशहरप्रमुख अक्षय बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सत्कार. शिवसेनेचे उपशहरप्रमुख अक्षय बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सत्कार समारंभाचे आयोजन कुंभारवेस येथील क्षत्रिय गल्ली येथे करण्यात आले होते. क्षत्रिय तालीम संघातर्फे सायंकाळी भव्य सत्कार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे आणि क्षत्रिय समाज प्रमुखांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज अध्यक्ष संजीव बिद्री, सेक्रेटरी जयकुमार कोल्हापुरे, सहस्त्रार्जुन प्रशाला अध्यक्ष राजू सा भूमकर, सहस्त्रार्जुन युवा प्रतिष्ठान सेक्रेटरी गजेंद्र काटवे, गणेश भूमकर, शिवसेनेचे नाना मस्के, संजय सरवदे, आयु पठाण आणि क्षत्रिय तालीम व अक्षय बिद्री मित्र परिवार उपस्थित होते.
प्रथमतः अभिवादन करतो. या भागाचे युवा नेतृत्व, शिवसेनेचे उपशहर प्रमुख म्हणून आमच्यासोबत काम करणारे एक सुशिक्षित युवक म्हणून त्यांची ओळख आहे, असे आमचे छोटे बंधू अक्षयजी बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त शुभाशीर्वाद देण्याकरता मंचकावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता अक्षयला शुभेच्छा दिल्या, असे तुकाराम नाना मस्के, संजय भाऊ सरवदे, समाजातील सर्वच ज्येष्ठ मान्यवर, अक्षयवर प्रेम करणारे सर्व युवक मित्र, वेळेअभावी सर्वच मान्यवर म्हणतो. अक्षय बिद्रींची ओळख असण्याच्या पूर्वी माझी त्यांच्या वडिलांची खूप चांगली मैत्री होती. त्याचं कारण असं की दोन हजार सातला मी ज्यावेळेस सोलापूर महानगरपालिकेत पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस मला आठवतंय अक्षयचे वडील बिद्री काका मला वाटतंय जनस्वराज्यमधून निवडून आले का त्यावेळेस सातला जनस्वराज्यमधनं ते आचा निवडून आले आणि सोलापुरात चारच नगरसेवक जनस्वराज्याचे आले होते, त्याच्यामध्ये बिद्री साहेब होते. तेव्हा त्यांना जवळून काम करताना बघितलं, ते एकटेच ऍक्टिव्हवर यायचे आणि कामाचा धडाका असा असायचा की त्यांच्या दिवसभर त्यांच्या लक्षात असायचं की काय केलं पाहिजे, महेश अण्णाच्या माध्यमातून असू द्या, निधीच्या बाबतीत ते एक चालतं बोलतं ऑफिस त्या टू व्हीलरवरच फिरून सर्वसामान्य लोकांची कामं करायचे. आणि मला असं हे वाटायचं की अपक्ष कसं एवढ्या मोठ्या बाजारपेठेतनं, जिथं भारतीय जनता पार्टी असेल, वेगवेगळ्या पक्षाला इतर टायमाला खूप मतं पडतात, पण कॉर्पोरेशनमध्ये हे माणूस अपक्ष कसा निवडून येऊ शकतो? कारण आम्ही सगळे पक्षाचं काम करतो, आम्हाला माहित आहे काही ना काही मतं वेगवेगळ्या पक्षाचे असतात, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, वेगवेगळ्या, पण असा नवीन पक्ष आणि त्याच्या आधी मला वाटतं नव्याण्णव का अठ्ठ्याण्णव ते अपक्ष निवडून आले.
म्हणजे जे माणूस अपक्ष निवडून येत आहे त्याला कुठल्याही पक्षाची गरज लागत नाही, त्याची ताकद असल्याशिवाय हे अशक्यच होऊ शकत नाही. आणि आता अक्षयच्या पाठीमागं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांसारखा एक महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून काम करणारा नेता, ज्यांनी स्वतःची ओळख कामातून तयार केली आहे, असे एकनाथजी शिंदे साहेबांचे नेतृत्व मान्य करून आमच्या सगळ्यांच्या सहकार्यात अक्षय काम करतोय. त्याच्यामुळे इथे काय होणार आहे इलेक्शनमध्ये सांगायची गरज नाही. पण हे हा जो परिसर आहे हा सोलापूर शहराचा हार्ट आहे, म्हणजे ही सगळी बाजारपेठ आहे. इथून बुधवार पेठ बाजारपासून ते टिळक चौकपर्यंत जर हा सगळा परिसर बघितला तर खऱ्या अर्थानं सोलापूरच्या सगळ्या शहरातली सगळी मार्केट कुठलं असेल, चाटे गल्ली असेल, टिळक चौक असेल, सराफ बाजार असेल, हे क्षत्रिय गल्ली, मंगळवार पेठ, हे सोलापूरकरांना खऱ्या अर्थानं अख्ख्या आपल्या शहराची ओळख असलेलं जे इथं तयार होत आहे ते अख्ख्या सगळ्या गावात विकलं जातं असं म्हणतात. आणि या बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना एकत्रित करून तुमच्या सगळ्यांच्या अक्षय जेव्हा जेव्हा भेटतंय बोलतंय त्यावेळेस त्याचं मी बघितलं की अक्षय कधीच स्वतःचं वैयक्तिक काम मला कधी सांगताना बघितलं नाही. अक्षयने कायम सांगितलं की आमच्या समाजाचा हा विषय आहे, कुठेतरी आमच्या समाजाच्या मुलाला इथे इथं मदत आहे किंवा कुठल्या तरी व्यापाऱ्यांच्या मुलासाठी मला काहीतरी करायचं आहे. अक्षय, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तुम्ही बघितलंय की त्यांच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना आज राज्यामध्ये राबवत असताना याही वर्षाच्या सरकारमध्ये त्या चालू आहेत. खास करून मी मुख्यमंत्री उद्योजक व्यवसाय जी योजना आहे त्यामध्ये आपल्या लोकांना कशा पद्धतीने मदत होईल, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला सगळ्याला माहित आहे की पन्नास लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होऊ शकतं. त्याला कुठलीही तुम्हाला सरकारी याच्यामध्ये ह्याची अट नाही आहे की मॉर्गेज दिलं पाहिजे. पंधरा लाखापर्यंत काही योजना आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसाय करण्याकरता मदत केली पाहिजे. मी खास करून हे का सांगतो तर आपल्याकडे खूप युवक मित्र आहेत, त्या मुलांच्या हाताला कशा पद्धतीने काम लागेल, ते कशा पद्धतीनं व्यवसायिक दृष्टिकोनातून एकत्रित आणता येतील आणि त्या पोरांना, कारण एका माणसाला जर आपण घडवलं तर त्याच्या पाठीमागं त्याचं कुटुंब आणि त्याच्यासोबत काम करणारे असे एक व्यवसायाच्या माध्यमातून कमीत कमी वीस पंचवीस लोकांची कुटुंब चालतात. अशा पद्धतीचं ही सगळी चेन आहे. आणि या सगळ्यांमध्ये काम करत असताना आपण आवर्जून या सगळ्या गोष्टीवर काम करावं, जिथं लागेल तिथं तुझा छोटा मोठा भाऊ म्हणून सदैव तुझ्या सोबत आहे एवढं तुला शब्द देतो, कारण तुझे काम करण्याची पद्धत बघितली आहे. जेव्हा जेव्हा अडचण असते अक्षय कधी मागं पडत नाही, कधी खिशाला किती चाट लागेल, किती पैशाची भुर्दंड पडेल हा कधी बघणार नाही. माझ्या मित्राची मदत करायची आहे पळाला, कुठलं काय अडचण आहे अक्षय सगळ्याच्या पुढे आहे. तर या अक्षयला सुद्धा आपल्याला सगळ्याला ताकद देण्याकरता एक मित्र म्हणून राजकारणात बघा यश येईल अपयश येईल हे सगळं नंतर आहे, पण आम्ही लढलो कसं, आम्ही आमच्या मित्रामागं उभं कसं राहिलो ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि जोपर्यंत आपल्या गल्लीनं आपल्या भागाने असं ठरवत नाही की आमच्या भागातला मग उमदा जो युवक असेल त्याच्या पाठीमागं तुम्ही सगळ्यांनी उभं राहणं खूप महत्वाचं आहे.